आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी कुबेर रांगोळी कशी काढायची ते पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मी एक रेष मारून घेतली आहे, जराशी जाड रेष आपण करणार आहोत आणि त्याच्यापेक्षा छोटी आणखीन एक आपल्याला रेष मारायची आहे, त्याच्यापेक्षा आणखीन एक छोटी मारायची आहे आणि त्याच्यापेक्षा आणखीन एक छोटी, अशा आपण ह्या चार रेषा मारायच्या आहेत. आता इथे जसे आपण चार रेषा मारलेल्या आहेत ना, तसे इथे सुद्धा आपण अशा चार रेषा मारून घ्यायच्या आहे. एक रेष मोठी असते, त्याच्यानंतर बाकीच्या तीन रेष छोट्या छोट्या होतात. जर तुम्हाला डायरेक्ट रेषा मारायला जमत नसेल तर तुम्ही अगोदर टिपके द्या आणि मग तुम्हाला कळेल की तुमची रेष किती मोठी पाहिजे. तर इथे आपण चार रेषा मारल्यात. आता या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीने आपण रेषा मारून घ्यायच्या आहेत. ही रांगोळी दिसायला खूप सुंदर दिसते आणि आता मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगत आहे, त्यामुळे तुम्ही एकदम सिंपल काढू शकता. आणि त्यानंतर हे जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला छोटे छोटे करून अशा तीन रेषा मारून घ्यायच्या आहेत. हे एकदा बेसिक तुम्हाला जमलं की रांगोळी अतिशय सोपी आहे. आता याच्यानंतर काय करायचं आहे, आपला हा जो पॉईंट आहे तो इथे जॉईन करायचा, हे इथे आणि हे इथे जॉईन करायचं आहे. पहा अशा पद्धतीने. हे खूप सिंपल पद्धत आहे, यामुळे पटकन रांगोळी होते आणि खूप सुंदर रांगोळी आहे. त्यानंतर इथे जॉईन करायचे, इथे आणि इथे, असे हे तिन्ही बाजू आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. लक्ष्मी कुबेर रांगोळी खूपच शुभ समजली जाते आणि आता लक्ष्मी पूजा आहे म्हटल्याच्या नंतर ही तुम्हाला काढायलाच हवी. यापूर्वीसुद्धा आपण खूप साऱ्या रांगोळ्या पाहिल्या आहेत आणि तुमच्या सर्वांना त्या खूप आवडल्या आहेत. हे जॉईन केल्याच्या नंतर आता इथे आपल्याला जॉईन करायचं आहे या बाजूला. फक्त रेषा अशा आहेत आणि त्या रेषांपासून आपली अतिशय सुंदर अशी ही रांगोळी तयार होते. जसं जसं रांगोळी तयार होईल तसं तसं तुम्हाला आठवेल की हां, खरंच ही रांगोळी तुम्ही कुठेतरी पाहिली असेल म्हणून. जर पूर्ण रेष येत नसेल तर अर्धे अर्धे रेष करून ती जॉईन करायची आहे. आता या बाजूला आपण हे जॉईन करून घेऊया. देवघरामध्ये ही रांगोळी काढायची आहे, दाराच्या बाहेर ही रांगोळी काढली जात नाही, कारण की या रांगोळीचं नावच लक्ष्मी कुबेर रांगोळी आहे. आता ही रांगोळी तर आपली काढून झालेली आहे, आणखीन आपल्याला काही काढायचं आहे तर ते म्हणजे कमळ. तर आपल्याला ते कमळाचा आकार द्यायचा आहे, तर अशा पद्धतीने करायचं आहे.
इथे जसं केलं आहे तसंच आपण बाकीच्या 3 बाजूलासुद्धा करून घ्यायचं आहे. तसं चारही बाजूला आपण केलेलं आहे. आता बरोबर इथे मध्ये ना मोठा बिंदू द्यायचा आहे. जर तुम्हाला अजिबात रांगोळी येत नसेल तर आपण आपल्या मराठी गृहिणी ॲप जो प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे त्याच्यामध्ये बेसिक रांगोळीचा कोर्स फक्त 99 रुपयाला ठेवलेला आहे, तो तुम्ही घ्या. एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला पूर्ण रेषा कशा मारायच्या ते बिंदू सर्व शिकवलेलं आहे आणि इतकं सोपं शिकवलं आहे की तुम्हाला लगेच येईल. आता यामध्ये आपल्याला रंग भरायचे आहेत, तर यामध्ये आपल्याला हळद कुंकू किंवा जे तांदूळ असतात ज्याला आपण हळद कुंकूने रंगवतो ते भरले तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरू शकता. तर मी कुंकू आणि हळद असं इथे भरते. तर आता सध्या मी रांगोळीनेच भरून दाखवते आहे, पण जेव्हा मी काढते तेव्हा ओरिजिनल हळद आणि कुंकूच मी टाकते. जर तुम्हाला यामध्ये रंग भरायचे नसेल तरीही चालेल, तुम्ही हळद कुंकू अक्षता वाहूनसुद्धा याची पूजा करू शकता. अशा पद्धतीने आपली लक्ष्मी कुबेर रांगोळी तयार आहे. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.